आपण स्वागत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा न्यूज अन्यायाला एकमेव गोळा घालून बसलाय तो म्हणजे आपला भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान देव आहेत ना विष्णूचे अवतार आहेत ना मग सुदर्शन चक्र सोडलं पाहिजे या देवान ट्रम्पवर काही बोलतात हे लोक चंद्रशेखर बावनकुळे हे दुसरे तुम्ही नाव घेतले ते ध्यान रत्नागिरीच कोणते ठीक आहे सत्तेवरती बसलेत त्याच्यामुळे भोंगे सुटले आहेत बोला एक दुसरा विषय की मुखपत्र सामनात आज भाजपला हिंदुत्वाच्या भाजपच्या हिंदुत्वावर काही प्रश्न उपस्थित केले आहेत विषय आहे की आशिष शेलार आणि पाकिस्तानचे क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नक्की हे आता एकत्र काम करणार आहेत त्यामुळे सामनाने असं म्हटलं की राष्ट्रपतीच राष्ट्रप राष्ट्रभक्तीच रोंग हे केलं जात आहे आणि शेलार आणि नकवी आता हे हातात हात घालून काम करतात आता असं आहे की जागतिक क्रिकेटचा उद्धार आता भारतालाच करावा लागतोय नेतून ती जबाबदारी भारतावर सोपवली आहे एका बाजूला कोणते जय शाह ज्याने शंभर सेंचुऱ्या मारल्या ज्याने गावस्कर सचिन तेंडुलकरचं कोचिंग केलं ज्याने शे दीडशे विकेट घेतले ज्याने शंभर दोनशे कॅचेस पकडल्या झेल पकडले असे महान जय शहा भारतीय क्रिकेटचे सूत्रधार आहेत दुबईला बसतात ते भारतात नाही बसत दुबईला बसतात दुबईला इस्लामी राष्ट्रात बसतात दुसरं म्हणजे आता हे काल आम्ही पाहिलं ते काय आम्ही का स्वतःहून दिलेली बातमी नाही आहे ती की पाकिस्तानचे एक क्रिकेटपटू मोरसी नक्वी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री काम म्हणजे हातात हात घालून काम करणार हे जर दुसरं कोणी असतं तर हिंदुत्व राष्ट्रवाद धोक्यात आला असता आणि भारतीय जनता पक्षांनी छाती बडवली असते तर कोणी शिवसेनेचा असता किंवा काँग्रेसचा असता या मंत्र्यांच्या जागी महाराष्ट्राच्या तर अक्षरशः गोंधळ घातला असता पण आता भारताच्या क्रिकेटच्या उद्धारासाठी महाराष्ट्रातले भाजपचे एक मंत्री पाकिस्तानचे क्रिकेटपटू ते त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या हाताखाली काम करणार आणि अशा तऱ्हेने पाकिस्तान आणि महाराष्ट्राचे मंत्री भाजपचे म्हणजे भारतीय जनता पक्षच हे हातात हात घालून गुण्या गोविंदांना नांदणार आणि लोकांनी इथे मारामाऱ्या करायच्या मशिदी झाकून ठेवायच्या मटणांची मुसलमानांची वेगळी करा दुकानं करायला लावायची लोकांना मूर्ख बनवायचे धंदे जरा बंद करा करायचे दुसरं कोणी असत तर राजीनामा द्यायला लावला असता महाराष्ट्रातून किंवा देशातून दुसरा कोणी एखादा सदस्य त्या मोहसिन नकवीच्या हाताखाली काम करणारा असता सदस्य तर त्यांनी राजीनामा द्यायला लावला असता त्या समितीवरती राजीव शुक्ला सुद्धा आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि जर कोणी भाजपचा नसता तर राजीव शुक्ला राजीनामा पाकिस्तान पाकिस्तानच्या साथ क्या कर रहे हो असा प्रश्न विचारला असता भारत पाकिस्तान जेव्हा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेस शिवसेनेचे से विरोधक नेहमी हा एक मुद्दा उपस्थित करतात की बाळासाहेबांनी मातोश्रीवर जावेद मेयादातला बोलवलं होतं मग काय झालं बाळासाहेबांनी जावेद मेयादातला बोलवलं नव्हतं अभ्यास करून बोलायचं अभ्यास करून बोला माहिती घेऊन बोला जावेद मियादात दिलीप व्यसळकर यांच्या बरोबर त्यांना भेटायला आला होता आणि जावेद दिलीप दिलीपरकर बरोबर आहे हे मातोश्रीला कल्पना नव्हती तिथे आल्यावर कळ माझ्या बरोबर एक गेस्ट येतात हे दिलीप व्यंगसरकर यांचं म्हणणं होत दिलीप व्यंगसरकर हे भारतीय क्रिकेटचे कर्णधार होते ज्येष्ठ क्रिकेटपटू आहेत आणि त्यानंतर त्यांना जी वेळ दिली त्यांच्याबरोबर जावेद मियादात होते जावेद मियादात तिथे आल्यावर बाळासाहेबांनी पाहुणचार केला आणि जाताना सुनावलं जा। पाकिस्तानची वकील इथे करायची नाही पाकिस्तान बरोबर कोणत्याही प्रकारे क्रिकेट आम्ही खेळणार नाही जोपर्यंत पाकिस्तान काश्मीरमध्ये आणि देशभरामध्ये आतंकवाद अतिरेक घडवून आमच्या सैनिकांचे आणि जनतेचे बळी आहे तोपर्यंत पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळू देणार नाही हे ठणकवून सांगण्याची हिंमत माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब मध्ये होती आता बघा आता पाकिस्तान बरोबर हात मिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करतायचे लोक नाही मग शिवसेना युतीची यावर भूमिका काय का... का का की आशिष शेलारांचा राजीनामा मागितला जाईल आम्ही काय आमची कशाला भूमिका आम्ही द्यायची अहो त्यांना कळलं पाहिजे ना पाकिस्तान बरोबर हात मिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करायचा की नाही पाकिस्तान बरोबर हात मिळवणी आहे हे मी म्हणत नाही हे त्यांचेच लोक म्हणाले असते दुसरं कोणी असतं तर हे त्यांच्याच लोकांनी बोंब मारले असते बांग मारली असते पण आज पाकिस्तानच्या बरोबर मांडीला मांडीला बसण्याचं शौर्य आणि प्रखर राष्ट्रवाद महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाने दाखवल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे आशिष शेलार यांचा सत्कार केला पाहिजे वीर सावरकर सभागृहामध्ये वीर सावरकर स्मारकाकडे किंवा तिथे कि आरशेच्या मुख्यालयात वगैरे मोठा सत्कार केला पाहिजे मोठा सत्कार जय शहानच्या असते